करना होगी, करनी होगी, करनी होगी. अरे बात तो तुमको करना होगी, करनी होगी, करनी होगी. अरे सुरक्षा विधेयक रद्द.
नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्र सरकारच्या अन्यायकारक महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक हे घटनाविरोधी व लोकशाहीला बाधक असून जनतेच्या मूलभूत हक्कांवर गदा आणणारे आहे. या विधेयकाविरोधात आज धुळ्यात महाविकास आघाडीतर्फे धरणे आंदोलन करण्यात आले. जनसुरक्षा कायद्याच्या विरोधात राज्यव्यापी आवाहनानुसार इंडिया आघाडीच्या घटक पक्षाने व संविधानप्रेमी पक्ष व संघटनांनी आज धुळ्यातील गांधी पुतळ्याजवळ एकत्र येत जोरदार आंदोलन केले. यावेळी केंद्र सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करत जनसुरक्षा विधेयक मागे घ्या अशी मागणी करण्यात आली.
महाराष्ट्र शासनाने जो जनसुरक्षा कायदा पास केलेला आहे, त्याचा निषेध करण्यासाठी, तो रद्द करण्यात यावा याच्यासाठी इंडिया आघाडीचे सर्व घटक पक्ष आम्ही आज इथे एकत्र जमलो त्याचा निषेध करण्यासाठी. आणि आज अस्तित्वात असलेले कायदे पुरेसे असताना हा नवीन जनसुरक्षा कायदा आणण्याची काहीही गरज नव्हती. आणि या कायद्याचा जर अभ्यास केला तर ह्या कायद्यामध्ये नागरिकांच्या मूलभूत हक्कांवर गदा येते, अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आहे आणि लोकशाहीची जी तत्वे आहेत ते पायदळी तुडवणारा हा कायदा आहे आणि म्हणून हा कायदा रद्द झाला पाहिजे. याच्यासाठी आम्ही सर्व घटक पक्ष इंडिया आघाडीचे एकत्र आलेलो आहोत आणि संपूर्ण राज्यभर आज हे आंदोलन सगळ्या जिल्ह्यांच्या मध्ये आणि तालुक्याच्या स्तरावर सुरू आहे. याच्यातलं एक वैशिष्ट्य मी तुम्हाला सांगतो की एखादा व्यक्ती काय बोलतो किंवा एखादी संघटना ही कशी आहे, ही कायदेशीर आहे की बेकायदेशीर आहे, हे ठरवण्याचे सर्व अधिकार शासनाने आपल्याजवळ ठेवलेले आहेत. आणि एखादी संघटना बेकायदेशीर ठरवताना कशामुळे ती बेकायदेशीर ठरवली, तर याची कारणं देण्याचं बंधन शासनावर नाही. म्हणजे ही सरळ सरळ दडपशाही आहे. नागरिकांच्या हक्कावर गदा आणणारं हे विधेयक आहे आणि म्हणून हे रद्द झालं पाहिजे. याच्यासाठी आम्ही सर्व इंडिया आघाडीचे सर्व घटक पक्ष आपण बघत असाल, आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत आणि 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 हे रद्द झालं पाहिजे हे विधेयक, हा आमचा शासनाकडे आग्रह आहे आणि सगळ्या जनतेची ही मागणी आहे. धन्यवाद.